भव्य दिव्य सोहळा 31 मार्चला नारायणगावमधून हा सोहळा संपन्न होते. खरं तर द्वारकामाईपासून निघालेली भव्य दिव्य मिरवणूक नारायणगावमधून एसटी स्टँड, हनुमान चौक, शिवाजी चौक आणि त्यानंतर पूर्व वेशीपाशी येणार आहे. हा प्रचंड असणारा हा सोहळ्यामध्ये खरं तर हे नारायणगावमधील आपलं सर्वांचं मोठं भाग्य आहे. भीमाजी पाटील यांच्या नावाने निघालेला पालखी सोहळा आज यावर्षी 25 वर्ष पूर्ण होतात. निश्चितपणे शिर्डीचे साईबाबा नारायणगावमध्ये अवतरणार आहे असं मला या ठिकाणी वाटते. निश्चितपणे 31 मार्चला हा कार्यक्रम सोहळा नारायणगावमध्ये संपन्न होतोय. आपण आपल्या मित्रपरिवारासह किंवा सर्व साई भक्तांना आपण या ठिकाणी निमंत्रित द्यावं अशा प्रकारची विनंती मी या ठिकाणी करतो. ओम साईराम.
वाजंत्री वाजतान पोर बी नाचतान खांद्यावर घेऊन या साईला.